कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर.
या तुमच्या आयोगांच्या विनंतीला मान देऊन आलोय. आज आमच्या ठाण्यामध्ये आपल्याला माहिती असेल, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांनी आपल्या भारत देशाचं नाव अखंड विश्वामध्ये उत्कृष्टरित्या नावलौकिक केलेलं आहे. त्याच माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं काम आणि ते त्याच्यामध्ये खेळाडू असतील, क्रिकेट, आमच्याकडे आता ठाण्यामध्ये क्रिकेटचे सामने चालू आहेत, त्या सामन्यासाठी बक्षीस समारंभाला आता सध्या ते उभे आहेत. तर सर्वांना, सर्व स्पर्धकांना आणि आलेल्या सर्व प्रेक्षकांना मनापासून मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या वतीने देखील शुभेच्छा व्यक्त करतो. आलेल्या सर्व संघांना, विजयी संघांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आणि जे संघ आज इथे पराजित झाले असतील त्यांना भविष्यात चांगला यश लाभो ही देखील शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहात. मिडलाईन कर्जत आपल्याला शेवटचा पुकार ग्राउंड नंबर 1 वर, सॉरी ग्राउंड नंबर 4 वर शेवटचा मिनिट असणार आहे. विनाविलंब ग्राउंड नंबर 4 वर चला. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. एक लाजवाब अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. ग्राउंड नंबर 1 वर चालू असलेला सामना Vayusut Odhangi विरुद्ध New Young Sangh Pimpalpada. Ground number 3 वर जय बजरंग बेली अंबिका मलेघर. ग्राउंड नंबर 2 वर चालू असलेला सामना गावदेवी मोठेवाडा विजय शेतकरी बेनेघाट. तर ग्राउंड नंबर 4 वर सामना चालू होतोय कालंबादेवी युवक गडप मिडलाईन कर्जत. मिडलाईन कर्जत विनाविलंब ग्राउंड नंबर 4 वर चला. टाळ्यांचा गजर ग्राउंड नंबर 3 वर पाहायला मिळतोय. हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना ग्राउंड नंबर 3 वर चढाईसाठी स्वप्नील वेले, जय बजरंग बेली संघाची रेड मशीन. मात्र सामना चुरशीचा नक्कीच होणार, कारण अंबिका मलेघर कडवी झुंज देतोय. तर निर्णयात्मक चढाई ग्राउंड नंबर 3 वर जय बजरंग बेलीच्या प्रांगणात चढाई करतो अंबिका मलेघर संघाचा हा उगवता सितारा. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय. रसिकांचा उदंड प्रतिसाद. ज्याला हृदय विकाराचा आजार आहे त्याने हा सामना पाहू नका, कारण सामना 14-15, 15-14. निर्णयात्मक चढाई ग्राउंड नंबर 3 वर, मिडलाईन कर्जत ग्राउंड नंबर 4 वर चला. सामना होतोय चुरशीचा. स्वप्नील वेले याचा वारू रोखला जाईल का मैदानावर? मात्र यशस्वी चढाई ग्राउंड नंबर 3 वर.
हॅलो, मिडलाईन कर्जतचे उत्कृष्ट खेळाडू सुयोग गायकर, विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. अतिथी देवो भव ही आपली भारतीय संस्कृती आणि या भारतीय संस्कृतीनं आलेल्या अतिथींचं आपण स्वागत या ठिकाणी करणार आहोत.
मिडलाईन कर्जत जवळजवळ 6 पुकार झालेले आहेत. तुम्ही जर आता एका मिनिटात हजर राहिलात नाही तर कलापदेवी युवक गडप संघाला पुढे वाटचाल दिली जाईल. सामनाधिकारी टाइम लावा.
व्यासपीठावर ज्यांचं नुकताच आगमन झालेलं आहे ते पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय दयानंदजी भगत साहेब यांचं यथोचित असं स्वागत आज या ठिकाणी होत आहे. पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माननीय दयानंदजी भगत या साहेब यांचं स्वागत आमदार महेंद्र शेठ दळवी यांना विनंती करण्यात येते की आपल्या शुभहस्ते आज आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आज पेण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माननीय दयानंदजी भगत साहेब यांचं यथोचित असं स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे व्यासपीठावर ज्यांचं आगमन झालेलं आहे ते पेण तालुका विधानसभा अध्यक्ष माननीय नरेंद्र ठाकूर साहेब यांचंही या ठिकाणी यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय नरेंद्र ठाकूर साहेब यांचं स्वागत आणि सन्मान आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते होत आहे.
ग्राउंड नंबर 3 वर शेवटचा आणि फायनल कॉल. श्री विठ्ठल कोपरपाडा कालभैरव उर्दवणे विनाविलंब ग्राउंड नंबर 3 वर चला.
त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष माननीय गंगाधर पाटील यांचंही यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय गंगाधर पाटील यांचंही यथोचित असं स्वागत या ठिकाणी होत आहे. बोर्जे सरपंच माननीय महेंद्र ठाकूर यांचंही स्वागत होत आहे. बोर्जे सरपंच माननीय महेंद्र ठाकूर, विनंती आहे आपण पुढे यावं. माननीय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते स्वागत आणि सन्मान होत आहे.
राष्ट्रवादीचे नेतृत्व माननीय विकास पाटील यांचंही यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय विकास पाटील यांना विनंती आहे आपण पुढे यावं आणि स्वागताचा स्वीकार करावा.
ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार.
त्याचप्रमाणे याच विभागातील आमचे सक्रिय माननीय गंगाधर पाटील यांचं यथोचित असं स्वागत होत आहे. माननीय गंगाधर पाटील यांचं यथोचित असं स्वागत होत आहे.
ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार श्रीराम बलवली रणझुंजार कणे आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 1 साठी. ग्राउंड नंबर 2 वर धावीर रोहा जय भवानी वाशी. ग्राउंड नंबर 3 वर नवतरुण कारावी हनुमान सरी आणि ग्राउंड नंबर 4 वर शिवशंभो पाटणेश्वर नव किरण भेंडकल.
माननीय विकास पाटील, राष्ट्रवादी नेते माननीय विकास पाटील यांचे यथोचित असं स्वागत होत आहे.
पहिला पुकार.
पेण पंचायत समितीचे उपसभापती माननीय सुनील शेठ गायकर यांनाही विनंती आहे आपण पुढे यावं आणि आमदार महेंद्र शेठ दळवी आणि संपर्क प्रमुख माननीय प्रकाश भाऊ देसाई यांच्या शुभहस्ते आपलं स्वागत होत आहे. पेण पंचायत समितीचे उपसभापती माननीय सुनील शेठ गायकर यांचे यथोचित असं स्वागत होत आहे. साजन पाटील यांनाही विनंती आहे आपण पुढे यावं आणि आपलं स्वागत आणि सन्मान होत आहे. साजन पाटील.
काहीसा बदल होतोय, पुन्हा एकदा ऐका. ग्राउंड नंबर 1 वर श्रीराम बलवली रणझुंजार कणे, ग्राउंड नंबर 2 वर धावीर रोहा जय भवानी वाशी, ग्राउंड नंबर 3 वर नवतरुण कारावी हनुमान सरी, तर ग्राउंड नंबर 4 वर गणेश शिर्की नवतरुण तलाघर. आटी संघाला पहिला पुकार, जयतायत राहायचा आहे. धन्यवाद.
पेण पंचायत समितीचे उपसभापती माननीय सुनील शेठ गायकर यांचं आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभहस्ते स्वागत आणि सन्मान होत आहे. आणि जो कर्जतचे मॅच चालू आहे ती संपल्यानंतर या कर्जतचं ज्याने कबड्डी क्षेत्रात आपलं नावलौकिक कमवत आहे ते मिडलाईन कर्जतचे सुयोग गायकर, विनंती आहे आपली मॅच संपल्यानंतर आपण व्यासपीठावर यावं.
ग्राउंड नंबर 1 वर पहिला पुकार, सॉरी दुसरा पुकार श्रीराम बलवली रणझुंजार कणे, ग्राउंड नंबर 2 वर धावीर रोहा जय भवानी वाशी, ग्राउंड नंबर 3 वर नवतरुण कारावी हनुमान सरी, तर ग्राउंड नंबर 4 वर गणेश शिर्की नवतरुण तलाघर. दुसरा पुकार, जयतायत राहायचा. धन्यवाद.
मान्यवरांना विनंती आहे आपण बसून घ्यावं. ज्याला संधी मिळतो तो नशीबवान असतो, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान असतो आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता ठरतो. तर पाहूया आज या स्पर्धेमध्ये मुख्यमंत्री चषकामध्ये आज कोण मानकरी ठरणार. सर्व क्रीडा रसिकांचं लक्ष हे मैदानावर लागलेलं आहे. आज या व्यासपीठावर आम्ही ज्यांना आमंत्रित करण्यात आहोत ते या रायगड कबड्डीमध्ये ज्यांचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा आहे असे निरीक्षक माननीय पांडुरंग पाटील यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. माननीय पांडुरंग पाटील यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. अच्छा, पेणच्या इतिहासात आज खऱ्या अर्थानं आज आमदार महेंद्र शेठ दळवी आज आपण हा प्रथमच मुख्यमंत्री चषक म्हणून हा नाव कोरलेला आहे. पण त्या मुख्यमंत्री चषकाचा कोण हिरो ठरणार आहे तर आपण बघूया. आज सुसज्ज अशी व्यवस्था.
सुरू आहे. आमच्या कणे गावाला आज खऱ्या अर्थाने या प्रेक्षक वर्गाने जी उपस्थिती लावलेली आहे ती खरोखरच आपल्याला बघण्यासारखी आहे आणि आमच्या माता भगिनी सुद्धा आज या खेळाचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहे.
मितेश म्हात्रे यांनी खरोखर आज कणे गावाचा उल्लेख केला. आमचे नंदकुमार पाटील वाशी विभाग प्रमुख यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. आज सर्व मान्यवर कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. 9 दिवसामध्ये 9 रंग आपण म्हणतो, 9 दिवसात 9 रंग, पण खाकी मात्र कर्तव्यात दंग. आमच्या खाकी वर्दीमधील आज कर्तव्याला खऱ्या अर्थानं एक वेगळाच ज्यांचं कर्तव्य आहे ते कर्तव्य अगदी व्यवस्थितपणे पार पडत आहे. आमच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचं सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आमच्या क्रीडा रसिकांचं, क्रीडा खेळाडूंचं आणि मान्यवरांचं पुन्हा एकदा आपण स्वागत करून आज तिला इहलोक सोडून मागे ठेवल्यात अनंत आठवणी, त्या आठवणींची ओंजळ कधीच रीती होणार नाही आणि तुमच्या स्मृती आमच्या हृदयातून कधीच जाणार नाहीत. आज ज्यांच्या स्मृती आमच्या हृदयात जागी आहे ते कैलासवासी रामदास हिरू पाटील या क्रीडा नगरीला आम्ही नाव दिलेलं आहे. आज त्यांची नक्कीच आठवण इथे येते. त्यांचे चिरंजीव आज एकनाथ रामदास पाटील आणि संजय रामदास पाटील यांनी आज आम्हाला खरोखर त्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करीत आहोत.
ग्राउंड नंबर 1 वर वायुसुत ओढांगी संघाची रेड मशीन ही जर एक्सप्रेस रुळावर आली तर थांबवणं मुश्किल होऊन जाणार New Young Sangh Pimpalpada संघाला. तर ग्राउंड नंबर 3 वर चालू असलेला सामना श्री विठ्ठल कोपरपाडा झुंज देणार काल भैरव उडजवणे. चढाईसाठी निघालाय सचिन पाटील. रायगड जिल्ह्यातील सिनियर खेळाडूंच्या यादीतील एक नाव घेतलं जातं असा श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा ढाण्या वाघ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा सचिन पाटील ग्राउंड नंबर 3 वर पाहायला मिळेल. तर ग्राउंड नंबर 4 वर मिड लाईन कर्जत रायगड जिल्हा अजिंक्य स्पर्धा अर्थात बिरवाडी महाड येथे पार पडली आणि या वर्षाचा बाहुबली भाग्यविधाता ठरला अर्थातच मिड लाईन कर्जत. तोच हा कर्जत संघ झुंज देतोय कालममध्ये युवक गडप संघाला आणि चढाईची धुरा ज्याच्या खांद्यावर, ज्यांनी प्रो कबड्डीमध्ये खरोखर रायगड जिल्ह्याकडून वर्णी लागली असा सुयोग गायकर ग्राउंड नंबर 4 वर आपल्याला पाहायला मिळेल. त्याला प्रतिस्पर्धी संघ झुंज देतोय कालंबादेवी युवक गडप. तर ग्राउंड नंबर 2 वर चालू असलेला सामना गावदेवी मोठे वडाव विरुद्ध विजय शेतकरी बेनेघाट. तर काय घडणार काय बिघडणार या स्पर्धेचा भाग्य विधाता दावेदार कोण होणार? तर चढाईसाठी निघालाय सुयोग गायकर हे वादल मैदानात कालमध्ये युवक गडपच्या प्रांगणात किती गुणांची लयलूट करणार की रोखलं जाणार? ही कबड्डी आहे, मिनिटा मिनिटाला इतिहास घडणार आणि सुयोग गायकर या वादलाला थांबवण्यात यश आलंय.
बाकी सर, नक्कीच आपण रायगड जिल्ह्यामध्ये आज कबड्डीचं समालोचन करण्यासाठी जाता आणि प्रत्येकाची मनं जिंकून घेता आणि त्याच कबड्डीचा थरारक आज आपण बघतोय.
वायुसुत ओढांगी संघाचा हा चढाई पट्टू चढाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर. खरोखर अनेक मान्यवर या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित होत आहेत. व्यासपीठावर विराजमान असलेले सन्माननीय दमदार आमदार महेंद्र सेठ दलवी साहेब,
नुकताच आपल्याकडून रजा घेऊन जात आहेत ते शिवसेना विभागप्रमुख ठाणे वागळे आणि महाराष्ट्र राज्य माथाडी बांधकाम व जनरल कामगार सेना अध्यक्ष तथा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय माननीय दिनेश मलपे साहेब आपण या ठिकाणी आलात. आपलं पुन्हा एकदा मनापासून मनपूर्वक आभार.
जयत तयत राहायचंय श्रीराम बलवडी रणझुंजार कणे, धावीर रोहा जय भवानी वाशी, नवतरुण कारावी जय हनुमान चरी. ग्राउंड नंबर 4 वर गणेश शिर्की नवतरुण तलासर.
मधले रसिक वर्ग मधला पॅसेज जर खाली केला तर सर्वांना व्यवस्थित सामने पाहता येतील.
पंचांना विनंती आहे की सामना आपण लवकरात लवकर उरकण्याचा प्रयत्न करायचा आहे.
रसिकांच्या टाळ्या मैदानात पाहायला मिळत आहेत. तर असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, असं म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी निश्चित म्हणणार नाही की माणसानं सोन्यासारखं असावं, कारण सोनं हे हातात राहतं, सोनं हे गळ्यात राहतं आणि सोनं हे तिजोरीत राहतं. व्हायचं असेल तर माणसानं परिसर समान बनावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं, असं व्यक्तिमत्व सन्माननीय आमदार, दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेब आहेत खरोखर. आणि स्वतः या स्पर्धेला उपस्थित आहेत आणि स्पर्धा पाहत आहेत, हे खेळाडूंचं भाग्य असणार आहे. तर ग्राउंड नंबर 3 वर एक जबरदस्त सामना. काल भैरव उडदवणे म्हटलं तर रोहा तालुक्याचा दादा संघ, अलिबाग तालुक्यातील मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला श्री विठ्ठल कोपरपाडा ग्राउंड नंबर 3 वर झुंज देतोय. हल्ली जर महाराष्ट्रात पाहिले तर दोन नाद लागलेले आहेत, एक तर कबड्डीचा आणि दुसरा बैलगाडा शर्यत. तर बैलगाडा शर्यत म्हटलं तर दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांची आठवण निश्चितच येणार. सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय प्रभाकरजी म्हात्रे साहेब हरिओम यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे.
मी विनंती करतोय सन्माननीय दमदार आमदार आपल्या शुभ हस्ते यथोचित सन्मान करायचा आहे. एक खरोखर ज्यांच्या डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर असं व्यक्तिमत्व इथे उपस्थित झालेलं आहे आणि त्यांचा सन्मान होत आहे. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मायेची उभ असलेली शाल खरोखर गरज आहे आता थंडीमध्ये आणि प्रेमाचा प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातोय. जबरदस्त व्यक्तिमत्व. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात, या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहात. हॅलो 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 तर मी आताच म्हटलं हॅलो की रायगड आणि या महाराष्ट्रामध्ये कबड्डीचा नाद, दुसरा बैलगाडा शर्यतींचा नाद, तर प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, प्रत्येक अड्ड्यात उडवतो गुल्लाल भडक, कबड्डी आणि बैलगाड्यांचा नाद आहे एकदम कडक. तर मिनिटा मिनिटाला इतिहास घडला जाणार, कारण आता मात्र रायगडचं वादळ मैदानात भिरकू लागलेलं आहे. मिड लाईन कर्जत म्हटलं तर डोळ्यासमोर रेड मशीन, अनेक मैदान ज्यांनी गाजून सोडली, असा एक जबरदस्त चढाईपट्टू ग्राउंड नंबर 4 वर पाहायला मिळतोय. धीरज हे वादळ मैदानात, धीरज बैलमारे हा वादळ आहे. ग्राउंड नंबर 4 वर पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर 1 चा 2 चा सामना संपुष्टात. ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल. धावी रोहा जय भवानी वाशी पेण. काही क्षेत्ररक्षण झालंय ग्राउंड नंबर 4 वर. धीरज बैलमारेचा वारू रोखला गेलाय. अरे बघतोयस काय रागानं क्षेत्ररक्षण केलंय गडबच्या वाघानं, काय रोखलं गेलंय. हात मिडलाईन कर्जत संघाचा वादळ अनेक मैदानावर सर्वोत्कृष्ट खेळाडूवर ठाण मारून बसलाय, परंतु त्याच खेळाडूला क्षेत्ररक्षण झालं तर रसिकांच्या टाळ्या झाल्याशिवाय होणार नाही मित्रांनो. जो सामना झाला ग्राउंड नंबर 2 वर गावदेवी मोठेवडा विरुद्ध विजय शेतकरी बेनेघाट, यामध्ये गावदेवी मोठेवडा हा संघ 8 गुणांनी विजय झालेला आहे. 2 वर शेवटचा आणि फायनल कॉल धावी रोहा जय भवानी वाशी पेण. तर हरलेल्या संघासाठी मी एकच म्हणेन, अरे एकदा जिंकल्याने कोणी सिकंदर होत नाही आणि एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. चंद्र चंद्राच्या जागेला चमकत असतो, सूर्य सूर्याच्या जागेला चमकत असतो. चंद्राने कधी सूर्याबरोबर स्पर्धा करायची नाही आणि सूर्याने कधी चंद्राबरोबर स्पर्धा करण्याची भाषा करायची नाही, कारण दोघांची वेळ येणार आहे आणि दोघंही चमकणार आहे.
एकदा हरलात तरी चालेल, पुन्हा त्याच जोशाने, त्याच जिद्दीने आणि चिकाटीने आपल्याला उभं राहायचं आहे. दहावी रोहा जय भवानी वाशी पेण 2 वर चला. तर वायुसुत ओढांगी मधले रसिक वर्ग जरा बाजूला झालं तर बरं होईल हो, किंवा बसलं तरी बरं होईल. विनंती करतोय कारण अनेक रसिक वर्ग आम्हाला सूचना करतोय की चारी मैदान आम्हाला पाहायचे आहेत. हल्ली वेल कुणाला आहे हो? आज मोबाईलच्या या सोशल मीडियाच्या जमान्यात प्रत्येक जण मोबाईल मध्ये घुसलेला आहे, परंतु आज हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ पाहण्यासाठी रसिक वर्ग आलेला आहे, हे तुमचं भाग्य आहे. ग्राउंड नंबर 2 वर दहावी रोहा जय भवानी वाशी पेण. ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल पुकार.